मी एक जाता एक उदाहरण सांगतो की हा हिंदूवरती, हिंदुस्थानवरती आणि हिंदू साम्राज्यावरती 1200 सालापासून चार चार शाह्यांनी हा धर्म, हिंदू धर्माला धावण्याचं काम केलं. त्या धर्मातून, हिंदू धर्मातून धर्मांतर करून परावर्तित करण्याचं काम केलं. त्यावेळी 4 शाह्या होत्या, पण आता मला वाटतं की 10 शाह्या आहेत. कारण आता या परकीय 4 शाह्या असून आपल्यातल्या 10 शाह्या आहेत की ज्या मगाशी सुनीलजींनी सांगितलं की काही दहशतवादी संघटना वेगवेगळ्या प्रकारानं आपलं काम करतायत. मला एक उदाहरण द्यावंसं वाटतं की माऊलींनी ज्या वेळेला आध्यात्मिक या भागवत संप्रदायाचा पाया रचला त्यावेळेला या सगळ्या हिंदुस्थानामध्ये या मुस्लिमांचं अतिक्रमण चालू होतं आणि सगळ्या आपल्या धर्माला ग्लानी आली होती. त्या काळामध्ये 13व्या शतकात माऊलींनी या भागवत संप्रदायाचा पाया रचला आणि पंढरीच्या वारीची सुरुवात केली. भंडारींनी सांगितलं बापूंनी की माऊलींनी पाया रचून ही वारी चालू केली. संत मेळा पंढरीच्या वाळवंटामध्ये भरत होता. नाथरायांनी त्याला ताकद दिली, परंतु या धर्मावरती असलेलं संकट जितक्या प्रमाणात जायला पाहिजे होतं ते गेलं नाही. मग तुकोबारायांचा जन्म झाला 1608ला आणि तुकोबारायांनी या संत परंपरेचा अभ्यास केला आणि त्यांच्या असं लक्षात आलं की माऊलींनी भागवत धर्मासाठी काम केलं, नामदेवरायांनी केलं, चोखोबांनी केलं, सावता महाराजांनी केलं, एकनाथ महाराजांनी केलं, परंतु या धर्माची, या वारकरी संप्रदायाची जेवढी प्रगती, जेवढी अपेक्षा व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही. मग तुकोबारायांनी चिंतन केलं की काय करता येईल. मग तुकोबारायांनी ही धर्माची व्याप्ती आपण वाढवू, सगळ्या समाजाला बरोबर घेऊ, हा धर्म वाढवू, पण धर्माला रक्षण करणारे कोणीतरी रक्षण करता राजा पाहिजे, ही संकल्पना तुकोबारायांच्या मनात निर्माण झाली आणि तुकोबारायांनी 12 मावळ तुडवून सगळा मावळा जागा केला आणि जीव देणारा, जीवाला जीव देणारा तानाजी येसाजी निर्माण केले, ते छत्रपतींच्या मागे उभे केले. पाईकाच्या अभंगातून आपल्याला पाहायला मिळतं. हे अध्ययन होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि स्वराज्य, हिंदवी स्वराज्य छत्रपतींनी सुरू केलं. तुकोबाराय त्याचे आद्य गुरु आहेत छत्रपतींचे. आणि हा हिंदवी स्वराज्याचा राजा, या राजामध्ये, या छत्रपतींच्या राजवटीमध्ये कुठलाही अन्याय सहन केला नाही. रांझ्याच्या पाटलाचे हातपाय तोडले ही बातमी ज्या वेळेला कोथरूडच्या कुलकर्ण्याला कळली, त्यांनी अन्याय केला, तो अटॅक येऊन गेला. एवढी प्रखर न्यायव्यवस्था छत्रपतीच्या राजवटीत होती. आज महाराष्ट्रात आपलं हिंदुत्वाचं राज्य आहे, दिल्लीमध्ये केंद्र सरकार आपलं आहे, तरी आपली हिंदूंची अवस्था आज अशी दिसते, खंत वाटते. ज्यांच्या मतावरती आम्ही काम केलं, आमच्या मतावरती हे सरकार बसलंय, वारकऱ्यांच्या हिंदुत्वाच्या मतावरती. आपण त्याचे बरेच या ठिकाणी घेतल्या, सभा घेतल्या, संमेलनं घेतली. मग आजच्या सरकारला जाग आणण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून झालं पाहिजे. गावागावातून प्रत्येक ठिकाणावरून सरकारपर्यंत हे संदेश गेले पाहिजेत. कारण आज आमचं सरकार असून आमचे ह्या कुठं मांडायचं आम्ही? हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे की आपण संघटित असून एकदम बुजदिल आहोत, भित्रे आहोत. आपण 140 कोटी म्हणतो, रस्त्याने जाताना एखाद्या हिंदूवरती एखाद्या मुस्लिमांनी अन्याय केला तर तिकडं मान करून निघून जातो, हा बुजदिलपणा आहे. ती 35 कोटी लोक इतकी संघटित आहेत की आज तुम्हाला ती दहशत घालतायत. हा दुसरा मुद्दा आहे. आपण जागा झालं पाहिजे. अरे मरण येणारच एखादी, पण आपण कुठं आम्हाला ताम्रपट घेऊन आलोय, पण धर्माचा जागर करून मरा, धर्मासाठी मरा, धर्मासाठी जगा. हा छत्रपतींचा संदेश आहे, हा आपण घेतला पाहिजे.
तिसरा मुद्दा आहे, जी जी हिंदुस्थानातली महाराष्ट्रातली धार्मिक स्थळे, छत्रपतींचे गडकिल्ले आहेत, ही आमची ऊर्जास्थानं आहेत, ही आमची ताकद आहे. ही ताकद शासनाने आमच्या वारकऱ्यांच्या ताब्यात दिली पाहिजे, आमच्या धारकऱ्यांच्या ताब्यात दिली पाहिजे, याच्यावरची बंधनं हटवली पाहिजेत, याच्यावरती सरकारी कर लागतात ते हटवले पाहिजे आणि स्वायत्तता या धर्मसंस्थांना मिळाली पाहिजे. ही तिसरी गोष्ट. आणि चौथी गोष्ट, ही धार्मिक स्थळं ही नालंदा विद्यापीठ जसं जाळलं हिंदूंचं, प्रचंड नुकसान झालं, त्या धर्तीवरती देहू, आळंदी, पंढरपूर, पैठण, त्र्यंबकेश्वर, मुक्ताईनगर, सासवड ही धार्मिक स्थळं नालंदा विद्यापीठाच्या धर्तीवरती आधुनिक विद्यापीठं झाली पाहिजे आणि सगळ्यांना हिंदूंना त्या संस्थेमध्ये अभ्यास करता आला पाहिजे. आपल्या धर्माची, आपल्या वेदाची, आपल्या अध्यात्माची सगळी अभ्यासिका त्यांना तिथे मिळाली पाहिजे. आणि केविलवाणे होऊन आपण ही संमेलनं घेतोय, आपल्या व्यथा मांडतोय, आमच्या संस्था अशा, आमच्या संस्था तशा. अरे आम्ही राजे होतो, आमची संस्थानं खालसा गेली. हा प्री प्लॅन 1947ला ठरला आणि इथला हिंदू संपवायचा, इथलं हिंदुस्थानातलं सगळे आपले सगळे संस्थानं खालसा केली आणि वर बोर्डाला दिली, त्यांना प्रगत केलं, त्यांना कुठला कर नाही, कुठले काही प्रकारचे बंधनं नाही, हे उकरून काढलं पाहिजे. आणि ह्या आपल्या राजसत्यांच्या कानावरती हे मुद्दे गेले पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी संघटित व्हावं, आपण सगळ्यांनी यासाठी काम करावं आणि केवळ आपल्या घरापुरतं आणि आपल्यापुरतं मर्यादित नाही, तर धर्मासाठी मरण आलं तरी आपण ते स्वीकारलं पाहिजे, त्याच्या इतकं मोठं मरण नाही. म्हणून आपण संघटित व्हा, कारण आज संघटित नाही झालो तर हे जिहादी आज आपल्याकडं साप निघाला तर काठी आहे का कुणाकडं? हात वर करा, कुणाच्या घरात काठी आहे? आणि मग जिहादी आले तर तुम्ही काय कराल? जागा व्हा. आपल्या रक्षणासाठी दुसरं कुणी येणार नाही, आपलं रक्षण आपल्यालाच करावं लागेल. म्हणून आपल्या रक्षणाची जबाबदारी आपण संघटित होऊन केली पाहिजे. संघटनेची ताकद आपण आपली दाखवली पाहिजे. आणि आज काळाची गरज आहे, आज नाही तर कधीच नाही, ही परिस्थिती आता आहे. म्हणून आपण सर्वांनी या हिंदू संघटनेच्या मागे उभं राहिलं पाहिजे. सुनीलजी घनवटांनी अतिशय चांगला विषय मांडला.
कसे वारीमध्ये हे लोक काम करतायत, अंधश्रद्धेच्या माध्यमातून कुठले दहशतवाद निर्माण करतायत, हे आपण सगळ्या पालखी सोहळा प्रमुखांनी, पालख्यावाल्यांनी, दिंड्यावाल्यांनी घेतलं पाहिजे. आणि असली कुठलीही गोष्ट आपल्या पालखीत होता कामा नये हे शासनाच्या मिटिंगमध्ये, मुख्यमंत्र्यांच्या मिटिंगमध्ये, पालकमंत्र्यांच्या मिटिंगमध्ये पण ठणकावून सांगितलं पाहिजे. अनेक विषय आहेत, परंतु वेळ झाला आहे आणि अचानक मला बोलण्याची संधी दिलेली आहे, म्हणून मी या सर्वांचं अभिनंदन करतो. अचानक मला बोलायला दिलं, मी आपला खूप वेळ घेतला, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि जागृत राहा. महाराष्ट्रामधली जी पवित्र तीर्थस्थळे, शिवरायांचे गडकिल्ले, संभाजीराजांचं वडू, यांनी धर्मासाठी आयुष्यामध्ये वर्षातून एकदा तरी त्या धर्मपंढरीला जा, तिथं माथा टेकवा आणि संभाजीराजांना सांगा, धर्मासाठी मरायला तुम्ही जसं शिकवलं ती ताकद आमच्यात द्या. माऊलींकडे जा, जगाच्या कल्याणाचं पसायदान मागा आणि तुकोबारायांकडे जा, दया तिचे नाव भूताचे पालन आणि निर्धन कंटकांचे, ही ताकद तुम्ही आम्हाला द्या. अशा प्रकारच्या शुभेच्छा आपल्या सर्वांना देतो, या संमेलनाच्या संयोजकांना देतो आणि मला ऐनवेळी बोलायला दिलं त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन या कामाला शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.
धन्यवाद महाराज. महाराजांचे शुभाशीर्वाद आम्हा सर्वांसाठी अतिशय अमूल्य आहेत. आता आपण व्यासपीठावर उपस्थित असलेल्या काही मान्यवरांचा सत्कार करणार आहोत. हरिभक्त परायण श्री नरहरी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सत्कार श्री प्रकाश लोंढे करतील. मी त्यांना विनंती करते की त्यांनी हरिभक्त परायण नरहरी महाराजांचा सत्कार करावा. छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर संभाजी महाराजांचा. हरिभक्त परायण माणिक महाराज मोरे यांचा सत्कार हरिभक्त परायण चोरगे महाराज करतील. मी त्यांना विनंती करते की त्यांनी हरिभक्त परायण माणिक महाराज मोरे यांचा सत्कार करावा. त्यानंतर हरिभक्त परायण बाळासाहेब मोरे महाराज यांचा सत्कार श्री संजय शेठ थोरात हे करतील. मी त्यांना विनंती करते की हरिभक्त परायण बाळासाहेब मोरे महाराज यांचा त्यांनी सत्कार करावा.
त्यानंतर श्री प्रसाद पंडित गुरुजी यांचा सत्कार हरिभक्त परायण पालवे महाराज हे करतील. मी हरिभक्त परायण पालवे महाराज यांना विनंती करते की त्यांनी प्रसाद पंडित गुरुजी यांचा सत्कार करावा. हरिभक्त परायण बापू महाराज रावकर यांचा सत्कार श्री राजू गाडे हे करतील. मी श्री राजू गाडे यांना विनंती करते की त्यांनी हरिभक्त परायण बापू महाराज रावकर यांचा सत्कार करावा. यानंतर अतिशय अमूल्य असं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. यानंतरचा आपला विषय आहे धर्मादाय संस्थांची नोंदणी आणि व्यवस्थापन. यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी श्री दिलीप देशमुख सर या ठिकाणी उपस्थित आहेत. ते स्वतः माजी धर्मादाय आयुक्त आहेत. मी श्री दिलीप देशमुख सर यांना विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.